आणि पहलगाम हल्ल्यावेळचा हेरगिरीचा एक संवाद समोर आलेला आहे. भारतीय हेर नोमान इलाही आणि ISI handler Iqbal काना यांच्यामध्ये हा संवाद झाला होता. जेव्हा भारत आणि पाकिस्तान त्यांच्या दहशतवाद्यांविरोधात ऑपरेशन सिंदूर राबवत होते तेव्हा हा संवाद झाला होता. पाकिस्तानी ISI handler Iqbal काना आणि अटक भारतीय जासूस नोमान यांच्यामध्ये हा काय नेमका संवाद झालेला आहे आपण ऐकूया. साहेब, कृपया मला माफ करा, माझी काय चूक आहे, तुम्ही माझ्यासाठी बसले आहात. हा संवाद समोर आलेला आहे. ISIचा हँडलर आहे आणि नोमान नावाचा जो हेर ताब्यात घेण्यात आलेला आहे, या दोघांमध्ये झालेला हा संवाद इंटरसेप्ट करण्यात आलेला होता.
हेर आणि ISI हँडलरमध्ये नेमका काय संवाद झाला? हेर नोमान, साहेब कृपया मला माफ करा, माझी काय चूक आहे, तुम्ही माझ्यासाठी बसले आहात. ISI handler Iqbal, तू माझं काम करशील? आता तू काम कधी करशील? आर्मीचे दोन परिंदे. हेर नोमान, फक्त 2 दिवस जनाब. ISI handler Iqbal, काश्मीरला जा आणि कॅम्पचे फोटो घेऊन ये. हेर नोमान, जी जनाब. इक्बाल, गुड.